manoj jarange patil यांचं मुंबईमध्ये उपोषण सुरू आहे. आजचा चौथा दिवस आहे आणि तिसरी रात्र आहे. त्यांच्यासोबत लाखो आंदोलक देखील आलेले आहेत. आता मी सध्या वाशीतील सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये माझ्या उजव्या साईडला आपण बघू शकता की या ठिकाणी आंदोलक आराम करत आहेत. आता इथून आराम करून ते उद्या सकाळी पुन्हा आंघोळ वगैरे करून पुन्हा मुंबईच्या उपोषणस्थळी जातील. मनोज जरांगे यांना पाठिंबा दर्शवून पुन्हा संध्याकाळ झाली की या ठिकाणी येतील, जेवण करतील आणि आराम करतील. हाच त्यांचा दिनक्रम आहे. 2 दिवसांपुरती त्यांची जरा उपासमारीची हे झालं होतं, पण मात्र त्यानंतर आज मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना अन्न, धान्य तसेच कोरडं अन्न याची मोठ्या प्रमाणामध्ये आवक झाली आहे. त्यामुळे आज हे आंदोलक जे आहेत ते पोटभर जेवून विश्राम करताना दिसत आहे. आपण बघू शकता की ह्या हॉलसोबतच प्रांगणामध्ये देखील काही आंदोलक झोपले आहेत, तर काही गाड्यांमध्ये बाहेरच्या साईडला आराम करत आहेत. आता इथे जेवढे दिसत आहेत तेवढेच माझ्या डाव्या बाजूला पण तितकाच हॉल आहे. त्या त्या दिशेने सुद्धा किंवा त्या साईडला सुद्धा इतक्याच संख्येने आंदोलक आहेत, ते आराम करत आहेत. काही आंदोलक जागे आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. दादा, काय सांगाल, तुम्ही आंदोलनासाठी आलेला आहात, काय तुम्ही तुमच्या भावना व्यक्त कराल?
आज आम्ही रात्रीचे 2:15 वाजलेत. आम्ही झोपावं कसं? आमचा बाप जो आझाद मैदानात बसलाय, आज लगातार तिसरा दिवस आहे. पाटलांच्या पोटात अन्नाचा कणसुद्धा नाही. आमच्या डोक्यात कायम हाच विचार येतो की इतक्या दिवसांनी आम्हाला मराठ्याला एकनिष्ठ, स्वाभिमानी आणि कायम चांगली दिशा, समाजाला जी चांगली दिशा देता येईल असं नेतृत्व भेटलंय आणि सरकार अजिबात आमच्या पाटलांची बाब गंभीरतेने घेत नाही. आम्ही काय करायचं? आम्ही अक्षरशः फक्त पाटील जे म्हणतायत त्याच भूमिकेवर ठाम आहोत. आम्ही फक्त शांतता ह्याच्यामुळेच पाळतोय की पाटलांनी आम्हाला सांगितलेलं आहे की शांततेत आपण उपोषण करतोय, आपल्यामुळं कुठल्याही मुंबईतील स्थानिक नागरिकाची गैरसोय वगैरे झाली नाही पाहिजे. पण आमचा हा निश्चय आम्ही ठाम करून आलेलो आहे. जेव्हा पण आम्ही घरातून निघालेलो आहे तेव्हा आम्ही ठाम करून हे एक निश्चय केला आहे की वापस घरी जाणार तर आरक्षण घेऊनच जाणार. अक्षरशः आता आमचं गाव आहे, आमच्या गावात आम्ही ऑलरेडी कुणबीमध्ये गेलोय फक्त पाटलांमुळे, त्याचं श्रेय आम्ही फक्त पाटलांना देतो.
परंतु जी आमची प्रमुख मागणी होती की सरसकट, तर आम्ही घेऊन जाणार तर सरसकटच पूर्ण मराठा समाजाला कुणबीमधूनच आरक्षण घेणार. आणि जोपर्यंत पाटील म्हणत नाहीत, आज अमाप अन्नाचा पुरवठा आपल्या राज्यातल्या ठिकठिकाणातून आम्हाला होतोय. उद्यापासून आम्ही एक वडापाव खाऊ पण मुंबईतच राहू ह्या भूमिकेवर ठाम आहेत. आणि जोपर्यंत पाटलाचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही इथं टिकू तग धरून राहणार आहे.
पण ज्या आरक्षणाबाबत समिती असेल किंवा उपसमिती असेल ते याबाबत निर्णय घेण्याचा प्रयत्न करत आहेत असं सरकारचं म्हणणं आहे.
मागच्या I think गेल्याच वर्षी असंच भूलथापा देऊन आम्हाला फसवण्यात आलं. अध्यादेश काढला, त्याचं पुढं काही प्रोसिजर वगैरे झालं नाही. आम्ही सरकार आणि प्रशासन ह्यांच्यावर एक तीळ मात्र सुद्धा विश्वास नाही आहे आमचा. आम्ही फक्त फक्त पाटील जे म्हणतेत त्याच गोष्टी फॉलो करणार ना. आम्हाला कोणत्या राजकीय पुढाऱ्याला आम्ही बाप मानतो ना काही नाही. आमचा आदर्श फक्त एकच, आदरणीय manoj jarange patil.
पण पुढची भूमिका काय असेल? कारण ते उद्यापासून पाणी पण त्यागणार आहेत.
आता आज मी तुम्हाला काही सांगू शकत नाहीये, कारण जर वेळ सरकारने या गोष्टीची गंभीरपणे दखल नाही घेतली,
बरोबर.
गंभीरपणे जर दखल नाही घेतली आणि असं होऊ नये, आणि जर पाटलांची तब्येत खालावत चढली तर आमच्या भावना दुखावल्या जाऊन आम्ही एका संवेदनशील जी भूमिका आहे ती आमची तोडली जाऊ शकते आणि नंतर काय होऊ शकतं आम्ही आज सांगू शकत नाहीत. कारण आज आम्ही पाटलांसाठी मारायला पण तयार आहोत आणि मरायला पण तयार आहोत, पण आम्ही एकदम आमचा कंट्रोल ठेवतोय की पाटलांनी आम्हाला सांगितलं की आपल्याला शांततेनं उपोषण करायचे. पण जर आम्हाला आरक्षण देणारा आमचा जो आदर्श माणूस आहे तोच वाचणार नसेल तर आरक्षण घ्यायचं तरी कशाला? ज्या माणसामुळं आमचा विखुरलेला मराठा समाज आज संघटित झाला, ज्यांच्यामुळं भरपूर लोकांच्या आयुष्यात फरक पडताना दिसतंय. आरक्षण ज्या लोकांना भेटलंय, काही लोक IAS म्हणून लागलीत, काही जण MBBS ला लागलीत, कित्येक लोकांच्या फीसमध्ये सवलती भेटल्यात. आणि असं नाही आता तुम्ही इथं बघता ही जनता ही फडणवीस साहेबांसारख्या ACच्या रूममध्ये राहणारी जनता नाही, काबाड कष्ट करणारी जनता आहे, कुठं पण राहून खाऊन जगती.
तुम्हाला आमच्या म्हणजे फडणवीस साहेब असू किंवा जे पण आमचे 288 मधले आमदार आहेत त्यांना जाणीव नाही आहे. जी जाणीव सर्वसामान्य माणसाला आणि सर्वसामान्यातून जे उगवलं आहे आमचं नेतृत्व आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील, त्यांना आमची जाणीव आहे. म्हणून आम्ही पाटलांसाठी काही पण करू शकतो, काही पण म्हणजे काही पण, पाटील जे म्हणतील. आणि असं नाही की जर पाटलांची परिस्थिती खराब झाली तर मराठा काय करेल आणि ह्याचा काय उद्रेक असेल, ह्याला फक्त आज राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब जबाबदार असतील आणि हे सरकार जबाबदार असेल.
आणि सदावर्तेला आणि फडणवीसला सांगा हा केला की जनता कशी झोपली ते की का अशी काय म्हणते ते बिना आतरून पांघरून समजा ही शाली काही असे एक काय काय जण तर आतरून आणलेले नाहीत. पुन्हा आज चटई वाटले एक मराठा बांधवानं, ही आज एक चटई घेऊन आज आलो, नाही तर पांघराय नव्हता, आतराय नव्हतं, काय नव्हतं, आम्ही तर तसंच चालतो. पण मराठा बांधवांना बी मुंबईमधून दबाव आणून काहीच हे म्हणजे समजा पाणी पुरवठा हे सगळं बंद करून 2 दिवसांना, पण आमच्याच जिल्ह्यातून समजा तिकडून बाहेरून आणून तरी मराठा बांधवांना पुरविले. पुन्हा बाहेर गाड्या अडविलेल्या होत्या खाय समजा जेवणा खावण्याच्या. पुन्हा प्रत्येक बारीस आंदोलन करू करू सगळं बंद म्हणजे सगळं ठप करून पुन्हा पुन्हा आम्हाला डबल वापस सोडायचे, म्हणजे ह्यांचा कटाळून हे वापस जावं, पण आम्ही इथून वापस जाणारच नाही. पाटील जवळ म्हणते तिथंच राहा तवरच इथंच राहणार. जेव्हा आरक्षण समजा ते देणार तेव्हा इथून गुलालच घेऊन वापस जायचं.
नक्कीच आपण पाहिलं की यांच्या भावना अशा आहेत की सरकारने आंदोलन कितीही दडपण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय इथून जाणार नाही. अनिश बाबर, Lokmat, नवी मुंबई.